जय श्रीकृष्ण. थांबा, जगातील सर्वात मोठं रहस्य तुमच्यापासून लपून आहे. मी नेमका कोण आहे? शरीर की आत्मा? आजचा व्हिडिओ तुमचा संपूर्ण जीवनाचा नकाशाच बदलून टाकेल. गीतेतील सर्वात सुंदर अध्यायात आपले स्वागत आहे. मी घेऊन आलो आहे अध्याय पंधरा, श्लोक सतराचा गूढ अर्थ, पुरुष, प्रकृती आणि आत्मतत्व यांची अचूक व्याख्या. हे तुमच्या मोक्षाचं रहस्य आहे. श्रीमद्भगवद्गीता म्हणते, उत्तमः पुरुषस्त्वन्यः परमात्मेत्यवधार्यते यो लोकत्रयमाविश्य बिभर्त्यव्यय ईश्वरः. एक, प्रकृती म्हणजे मी नव्हे. श्रीकृष्ण म्हणतात, तू जे पाहतोस, शरीर, मन, बुद्धी, विचार, भावना, सगळं प्रकृती आहे. प्रकृती म्हणजे बदलणारी शक्ती, ती शाश्वत नाही. हीच जन्ममृत्यूचं चक्र आहे. प्रकृती म्हणजे तुमचं घर, तुम्ही नाही. दोन, जीवपुरुष, देहात अडकलेला मी. मग मी कोण? जीवपुरुष तो शुद्ध आत्मा जो या प्रकृतीच्या घरात राहतो. तो शरीराचा अनुभव घेताना खोटं मानतो की मी हा देह आहे. हाच तो बांधलेला पुरुष. आपण शुद्ध प्रकाश असतानाही या देह कारागृहात अडकलो आहोत. मित्रांनो, हा जीवनाचा टर्निंग पॉइंट आहे. मोक्ष हवा असल्यास जागे व्हा. हा भाग सोडून गेला तर तुमच्या जीवनाचा कोड लॉक राहील. हे सत्य जगासमोर न्यायला मदत करायची असेल तर आत्ताच सबस्क्राईब बटन दाबा. जय श्रीकृष्ण. तीन, परमपुरुष, अंतिम सत्य. जीवपुरुष आणि प्रकृतीच्या पलीकडे एक दिव्य पुरुष आहे, तोच परमात्मा. तुमचा, माझा आणि जगातील प्रत्येक कणाकणाचा तो अनंत आधार आहे. तो तिन्ही लोकांत व्यापून आहे, सर्वांना पोचतो, पण त्याला कशाचाही स्पर्श होत नाही. जीवपुरुष अडकलेला तर परमपुरुष मुक्त. अंतिम सूत्र, जेव्हा जीव पुरुष प्रकृतीचे बंधन तोडतो तेव्हा तो परमपुरुषाशी एकरूप होतो. यालाच गीतेत मोक्ष म्हणतात. प्रकृती बरोबर शरीर, जीवपुरुष बरोबर साक्षीदार, परमपुरुष बरोबर अंतिम सत्य. हा होता भाग एकोणपन्नास, पुरुष, प्रकृती आणि आत्मतत्वाची अचूक व्याख्या. उद्या सकाळी आठ वाजता भेटूयात फक्त अमोघ चॅनलवर. जय श्रीकृष्ण.